शुक्रवार दिनांक 11 नोव्हेंबर रोजीच्या सकाळी 6 वाजेच्या दरम्यान सिन्नर येथून सायकलवर शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी निघालेल्या 5 तरुणांपैकी 2 तरुणांवर काळाने घाला घातला. मिरगाव शिवारात शिर्डी हायवेवर पाठीमागून भरधाव वेगाने आलेल्या कारने या सायकलस्वारांना चिरडल्याने सिन्नरमधील लोंढे गल्लीतील आदित्य महेंद्र मिठे वय 23 वर्ष व कृष्णा संतोष गोळेसर वय 17 वर्ष या दोन्ही तरुणांचा मृत्यू झाल्याने संपूर्ण सिन्नर शहरात शोककळा पसरली होती. आदित्य मिठे, कृष्णा गोळेसर, आनंद गोळेसर वय 16 वर्ष, ओम राजेंद्र गोळेसर वय 16 वर्ष आणि अमर मिठे वय 19 वर्ष असे 5 मित्र शुक्रवार 11 नोव्हेंबर रोजी पहाटे 4 वाजेच्या सुमारास सायकलवर शिर्डीला साईबाबांच्या दर्शनाला निघाले होते. रस्त्याच्या डाव्या बाजूने एकामागोमाग एक जात असताना सकाळी 6 वाजेच्या सुमारास ते पाथरे मिरगाव शिवारात पोहोचले. यावेळी पाठीमागून वेगाने आलेल्या महिंद्रा कार क्रमांक MH 48 AK 6286ने त्यांना धडक दिली. या धडकेत आदित्य मिठे व कृष्णा गोळेसर गंभीर जखमी झाले. पाथरे शिवारातील रस्त्यालगत वास्तव्यास असलेले गणेश रोडे, जगदीश जोरवेकर, सचिन चिने, सुनील चिने आदींसह इतरही तरुणांनी जखमींना सिन्नरच्या खाजगी रुग्णालयात दाखल केले व उलटलेल्या कारमधील प्रवाशांनाही त्यांनी बाहेर काढले. मात्र त्यात या दोघांची प्रकृती गंभीर असल्याने सिन्नरच्या डॉक्टरांनी त्यांना नाशिक येथे नेण्यास सांगितले. नाशिकच्या खाजगी रुग्णालयात त्यांना तपासले असता या दोघांना त्यांनी मृत घोषित केले. त्यानंतर या दोघांचेही मृतदेह शवविच्छेदनासाठी सिन्नर ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. या दोघांच्या मृत झाल्याची बातमी सिन्नरमध्ये समजताच त्यांच्या मित्रपरिवारामध्ये शोककळा पसरली. कृष्णा गोळेसर हा महात्मा फुले विद्यालयात 12वीत शिकत होता, तर आदित्य मिठे तेलाचा व्यवसाय करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. दोन्ही तरुणांच्या अपघाती मृत्यूनंतर संपूर्ण सिन्नर शहरावर शोककळा पसरली होती आणि मदत कार्य करणाऱ्या पाथरे येथील युवकांच्या म्हणण्यानुसार कार ही महिला चालक चालवत असल्याचे म्हणणे आहे. याबाबत वावी पोलीस अधिक तपास करीत आहे. SCN न्यूजसाठी रोहन भावसार.